अरे तिची आधार लिंक नाही का खात्याला पप्या?
हम्म.
ती आधार लिंक नाही, त्याची नावाची यादी आहे ही.
यादी आली, लिंक करून घ्या म्हणते ती त्यांनी.
म्हणजे पैसे जमा होणार आहेत ना आता 10 तारखेला.
हम्म, हम्म, हम्म.
टोटल ज्याला आलं नाही त्याला टोटल 7,500 येणार आहेत. लगा बाप्या, ही ग्रामीण बँकेची यादी बिदी आहे का?
अरे ग्रामीण बँक तुला जमा झाले ना मग पैसे?
नाही तर जमा झालं, पण ही त्या श्यामण्या साहेबांपाशी 1.5 महिना झालं केवायसी ला फॉर्म कागद दिली ती म्या भरून, आणि त्यांच्या आईला घोडा लागलाय.
ते करत आहे रे, मग पोस्टात खातं काढून घे की.
अरे पोस्टात खातं मागल्या, मी 8 दिवसापूर्वी उघडून आलोय, केवायसी झाली आता.
ये इकडे.
मग नाही काय.
हा, आता जमा होत्या तर म्हातारी उघडलं, दोन्ही दोघीची बी खाते उघडली तिकडं त्या साहेबांच्या आईला जाऊ म्हणून. मग काय, हे जाऊ तू केळ बघायला लाईव्ह केलंय पप्यान चालू, माझ्या शिव्या त्यात चालू.
असं आहे काय? बर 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 बर, चालतंय चालतंय.
केळ जावतोय ती लोकांनी.
बर बर बर.
बघ लाईव्ह आहे इंस्टाला.
हाय हाय, दिसतंय की.
इंस्टा नाही, फेसबुक आहे.
फेसबुकला काय? हा हा, फेसबुकला दिसतंय. ठेव बरं.
तुला दिसलं होतं घर त्या दिवशी फेसबुकला केलेलं का नव्हतं?
काय रे?
लाईव्ह.
नाही ना, मी कामात असेल काही काय कशाच केलं.
मला वाटलं तू हसत होता माघारी बघून, म्हणून मला वाटलं.
होय. ओके ओके, धन्यवाद, आभार आहे. संपलं नाही More औषध.
झाली, संपत आले.
तर की आता येणार आहे का लगेच कसं?
हा, मग काय इथं काय करायचं?
मला वाटलं थांबाय बिंबाय आहे.
काय काम आहे? संपलं की जायचं.
पंप घरी यायचं असं.
हम्म.
हॅलो, हा यायला लागलो. प्लान एक हांडकी साहेब आहे ते ग्रामीण बँक.
<laughs>
त्यांच्या आईला जाऊ द्या यांच्या. काय जाऊ.
लाईव्हला आवाज येतोय बघ रे माझा.
बघतो आहे एक मिनिट. कुठं आता लाईव्ह आहे?
युट्यूबला.
काय नाव आहे?
Devidas More करी.
हीच का?
हम्म.
हीच का?
हम्म. आवाज येतोय बघ की.
येतोय.
येतोय. इकडं आवाज घ्यायचा म्हणल्यावर कसं घ्यावा?
हा, इकडं आवाज घ्यायचा म्हणल्यावर कसं घ्यावं? हा, तिकडं म्हणजे ठीक आहे, आमच्याकडलं.
इकडं आवाज येत नाही तर. हा. इथं मला सिस्टमच जोडायला.
आमच्याकडलं. हॅलो, नाही आवाज तिकडे. हॅलो,
संपलं बघ औषध.
हॅलो.
संपलं जात.
आमच्याकडला आवाज इथला पाठवायला म्हणल्यावर काय टेन्शन नाही. नाही गेलं तसं इथं ऑप्शनच नाही आमच्याकडला आवाज.
नाही, इथंच मायापाशी करता येतं ना.
एक तर हलवल्यावर इकडं काहीच दिसत नाही. मनस चले. पाय दुखतोय. खाली काय ते? आधी वाकडा बॅरल करायचा रे, असं औषध राहिल्यावर मनानं ओढून घेतो पडकं.
तेच पण बंद पडलं ना तोपर्यंत.
पुन्हा पुन्हा एअर धरतय बंद पडल्यावर.
हम्म.
बरोबर.
हम्म.
चल ए.
चल की.
चल चल, उशीर करू नको. मला गठुडा आणायला बाहेर सांगतो. वास गेला माझ्या इथे. ते कापड कापड घालून ये ना, म्हणजे घर काम. मग काय? गाड काय गाडीचं पण घर घर पण लावायला काही आहे. किती खाणे ते? एक, दोन, तीन, चार, पाच खाणे आमच्या.
<laughs>
ना लई कुरातली झाड असल्यावर कुरातलं घर पडतं ते.
मग काय?
काय किती एवढ्या घड कसं परवडायचं?
रेटमुळं.
रेट ना, रेट नसल्यावर एकच राहायला पाहिजे.
<laughs>
चल चल. मोबाईलवर शूटिंग केली आहे, काय बोलतात?
काय झालं?
कसं बंद करायचं का खालनं? मोबाईलवर केली आहे.
हम्म.
बरोबर.
काय?
खालनं मोटर बंद करायचं आहे.
फ्युजा केले ते खाली रे.
खूप आहे.
हम्म.
मला मोबाईल जातो टाकला काय तर. पण ते आहे, पाय का नॉन आहे साहेब?
नॉन आईस आहे.
काय घरी एका एकात बाद होती का जुनी आहे त्याची?
जुनी आहे रे. त्या नाही ना, नवीच आहे. गणेश लामगुंडे.
हा. गणेश.
लामगुंडे.
हा.
त्याच्या कल्ली.
ते पण घेतली तू.
आ नवी आहे लावा.
तर जाऊ मग.
कर.
जातो तुझ्या तुला जायचं.
बर.
हम्म.